नमस्कार. आज आहे 14 नोव्हेंबर, म्हणजे आजच्या दिवशी गुरुवार आहे. तर आजच्या दिवशी जे वैकुण्ठ चतुर्दशी आहे, अशी विशेष सेवा आपल्याला करायची आहे, जेणेकरून की आपल्याला देवांचा आशीर्वाद आमच्यासोबत नक्की राहो. तर आजच्या दिवशी वैकुण्ठ चतुर्दशी म्हणजेच आज हरिहर भेट झाली होती. आता हरिहर भेट म्हणजे काय, तर हरी म्हणजे जे की आपले विष्णू आहे, विष्णू भगवान आहे, त्यांना हरी म्हणलं जातं आणि हर म्हणजे हर हर महादेव महादेव. तर आजच्या दिवशी भगवान विष्णू आणि महादेव भगवान जे दोघे देवांची भेट झाली होती, त्याला आज हरिहर भेट असं म्हणलं जातं. तर आजच्या दिवशी आपल्याला विशेष सेवा अशी कोणती करायची आहे, जेणेकरून की भगवान विष्णू आणि भगवान महादेव जे भोलेशंकर आहे, त्या दोघां देवांचा आशीर्वाद आपल्यावरती नेहमी राहो. तर आजच्या दिवशी त्या दोघांची भेट झाली होती, म्हणून आज आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी 12 आणि रात्री 12 वाजता आपल्याला एक विशेष सेवा करायची आहे. ती म्हणजे काय आहे की जे भगवान महादेवांची जर तुमच्याकडे जर पिंड असेल तर महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला 108 तुळशीपत्र वाहायचे आहेत, म्हणजे अपोजिट करायचे आहे. तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना प्रिय आहे, तर ते आपल्याला महादेवांना अर्पित करायचं आहे. आणि भगवान महादेवांना प्रिय आहे बेलपत्र, ते 108 बेलपत्र 108 महादेवांची नावे घेऊन आपल्याला भगवान जे विष्णू आहेत किंवा विष्णू भगवानचा तुमच्याकडे जर फोटो असेल तर ते, नाही तर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवरती भगवान शंकरची 108 नावे घेऊन ते बेलपत्र आपल्याला बाळकृष्णाला वाहायचं आहे. आणि विष्णू भगवानची 108 नावं घेऊन आपल्याला ते जे तुळशीपत्र आहे ते भगवान शंकरच्या पिंडीवर आपल्याला वाहायचं आणि हे आज रात्री 12 वाजता ही सेवा करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता आपल्याला अजून एक विशेष सेवा करायची आहे, ती म्हणजे 108 बेलपत्र घेऊन जे भगवान विष्णू आहे त्यांची 1008 नावं घेऊन आपल्याला ते बेलपत्र वाहायचं आहे. अशी ही विशेष सेवा आहे. आणि त्यातही त्यात कार्तिक पौर्णिमा सुरू होणार आहे उद्या 15 नोव्हेंबरला कार्तिक पौर्णिमा आहे. तर कार्तिक महिन्यामध्ये भगवान विष्णूंची ही सेवा तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल घडवून आणणार आहे. भगवान विष्णूचा तुमच्यावर आशीर्वाद राहणार आहे. भगवान विष्णूचा आशीर्वाद म्हणजे आई लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे. म्हणजे तुमच्या आयुष्यातील जे दुःख आहे, कारण करता धरता भगवान विष्णू आहे आणि भगवान विष्णू हे खूप चतुर आहेत, कारण कोणत्याही राक्षसांना जे वरदान देतलं असतं ते भगवान शंकर देतात किंवा ब्रह्मा भगवान देतात, कारण त्यांना प्रसन्न करणे हा खूप सोपा आहे. पण कार्तिक भगवान म्हणजे जे विष्णू भगवान आहेत आपले, त्यांना प्रसन्न करणं थोडंसं अवघड आहे. त्यामुळे अशा ह्या छोट्या छोट्या तुम्ही सेवा करून भगवान विष्णूंना प्रसन्न करू शकता, कारण विश्वाचे करता धरता ते आहेत, म्हणजे आपल्या आयुष्याचे करता धरता ते आहेत. आणि आई लक्ष्मीचा आशीर्वादही आपल्याला कार्तिक भगवान म्हणजे भगवान विष्णू भगवानांसोबत आपल्याला आई लक्ष्मीचाही आशीर्वाद आपल्यावरती राहणार आहे. आणि आपल्या आयुष्यातील पैशाच्या रिलेटेड ज्याही काही प्रॉब्लेम आहे, नोकरी असो, काम असो किंवा प्रमोशन असो, घर असो किंवा कर्जबाजारीपणा असो, लोन असो, सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यातील नाहीशा होणार आहे. तर आज रात्री म्हणजे 14 नोव्हेंबरला रात्री 12 वाजता नक्की ही सेवा करा, जेणेकरून की भगवान विष्णूंचा आशीर्वाद आणि भगवान महादेवांचा आशीर्वाद तुमच्यावरती राहो. श्री स्वामी समर्थ.